विष्णूंचा सहावा अवतार त्यांना मानला जातो या ठिकाणी. आणि एक जमदग्नी ऋषी आणि रेणुका माता यांच्या पोटी जन्माला आलेलं हे भगवान परशुराम महाराज अशी एक आख्यायिका आहे. वेद विद्वान आणि ब्रह्मशास्त्र नैपुण्य.
हा, अरे भाऊ, आपण आपल्या गावात नाही वागत नाही, ते मोदीने काय करायचं? म्हणजे कोणालाही दोष दिला की ज्याच्या वेळेस ज्या त्या वेळेस जो सत्ताधीश राहील त्यांनी त्यांचं त्यांचं कर्तव्य केलं. इंदिरा गांधी दोन तुकडे करून टाकले पाकिस्तानचे, आता तीन चार तुकडे होऊन जातील. फक्त आपण सबळ पाहिजे. आपले
ठिकाणी साजरे करत आलेलो आणि यापुढे देखील करत राहू. भारत हा 125-150 कोटी लोकांचा जरी देश असला तरी भारताला जे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे आणि या संविधानाला अनुसरून आपण या ठिकाणी हा देश चालतोय आणि या देशाच्या कणा बळकट करण्यासाठी ज्या संविधानाचा अधिकार आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे त्या निश्चित.
आपण त्या लोकांना श्रद्धांजली अर्पण केली. खऱ्या अर्थाने मित्र, भारत देशावर खूप मोठा घाला, खूप मोठा हल्ला त्या निमित्ताने या ठिकाणी झालेला आहे. म्हणजे आपल्या अस्मितेला समोरच्याने त्या ठिकाणी आव्हान दिलेलं आहे आणि निष्पाप ज्या लोकांचं काही घेणं देणं नव्हतं, त्या लोकांचं काही त्या गोष्टी.
आता जेव्हा त्यांच्या जमदग्नींनी त्यांना, आता मागे आपण आख्यायिका ऐकलीच असेल की त्यांनी आईचा वध केलेला होता, कारण पित्याच्या अनुमतीमुळे, पित्याच्या परवानगीमुळे त्यांना.